shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा तेवीस मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. पण आपल्याला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरात चुकूनही ही एक भाजी खायची नाही आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं ही एक भाजी खाल्ली गेली तर आपल्याला आयुष्यभर पश्चाताप हा करायला लागेल. आपल्या घरातनं लक्ष्मी माता काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सात पिढ्यांचं दारिद्र्य हे येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे की ती कोणती भाजी आहे जी आपल्याला चुकूनही खायची नाही, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करणार आहेत आणि म्हणूनच या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला मांसाहारचं सेवन करायचं नाही. मांस, मच्छी, अंडी या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या पण नाही आहेत किंवा ते आपल्याला खायच्या सुद्धा नाहीत. घरामध्ये सुद्धा आणि घराच्या बाहेर सुद्धा आपल्याला ह्या वस्तूंचं सेवन हे करायचं नाही आहे. जर कळत नकळत आपण की आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्याने या दिवशी मांसाहारचं सेवन केलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या रुष्ट होते आणि आपलं घर सोडून निघून जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं.
त्याचबरोबर या दिवशी तिळापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर तिळाच्या तेलाने सुद्धा आपण कोणताही स्वयंपाक हा तयार करायचा नाही आहे, पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी जेवणात दही खाऊ नका, यामुळे धनाची हानी होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आपल्याला आरोग्यासंबंधित काही समस्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी भोपळा जो आहे तो आपल्याला खायचा नाही आहे, त्याचं सेवन करायचं नाही आहे किंवा ह्या दिवशी भोपळा कापायचा सुद्धा नसतो. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी लाल भाज्यांचं सेवन करणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं, जसं की टोमॅटो आहे, कांदा आहे, बीट आहे, ह्या भाज्यांचं सेवनसुद्धा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचं नाही आहे. तर ह्या काही भाज्या आहेत किंवा ह्याही काही पदार्थ आहेत जे आपल्याला कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी सेवन हे करायचे नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या वस्तू खाल्ल्या गेल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे यायला लागतं. आता बऱ्याचदा तुम्ही स्वतः अनुभव गेलं घेतला असेल, तुम्ही खूप मेहनत करतात, खूप कष्ट करतात, पण तुमच्या घरामध्ये कष्ट करून मेहनत करूनसुद्धा तुमच्या घरामध्ये पैसा हा येत नाही, आलेला पैसा हा टिकून राहत नाही, खर्च वाढतो, त्यामुळे तो पैसा कुठल्या ना कुठल्या कारणास्तव निघून जातो. तेव्हा तुम्ही विचारसुद्धा करतात की मी एवढी मेहनत करतोय तरी माझ्याकडे पैसा हा काय का येत नाही. तर आपल्याकडनं झालेल्या ह्या कळत नकळत चुकांमुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून चुकूनही कोणाचं अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.